नाही आम्हाला
कुठल्या म्हणून जास्त ट्रॅफिक होते आणि गाडी आली तर अजूनच अं,
म्हणजे आत्ताच्या घडीला आपली सध्याची परिस्थिती अशी आहे की हे डबे दाखव जरा, हे डबे मागे गेले पाहिजेत.
हे डबे मागे गेले पाहिजे. हा बस आहे.
हा पाठीमागे जागा पण आहे त्याच्या,
लॅपटॉप
त्यांची गाडी जी आहे ना, आम्ही त्यांना हे सोल्युशन सुद्धा दिलं.
ना हटवू नाही शकत आहे.
स्वतः इथे आम्ही करतो करतो बोलले, स्वतः इथे
हा,
डुएल डुएल मोबिलिटी चालू आहे ना वाहनांची, तिकडे ह्या
साहेब येऊन बघून गेले.
हा बघा ना, हा इथे एवढा पॅसेज आहे बघा.
कचरा नाही पाहिजे.
मागे जागा भरपूर आहे, मागे जागा.
तुम्हाला कचऱ्यासाठी एखादा कोपरा घ्या.
इथे एवढा पॅसेज आहे तिकडे, एवढा पॅसेज आहे. हे गटर किती एवढं आहे, एवढं पाठी गेलं तरी किती येऊ शकतो.
म्हणजे थोडक्यात आपल्याला हा जो पाठचा जागा आहे तो युटिलाइज करा, त्याला नीट व्यवस्थित करा आणि मागे करा.
हा, तेवढं हे करून त्याचे पॅसेज करतात आपले दोन विटाच्या मध्ये करून ते डबे तिथे सर- सरकतील. तसं तरी केलं तरी भरपूर होईल.
जय शिवराय. मी पुंडलिक शांताराम खरवीलकर. आपण आता आलेलो आहोत बामणपाडा, बामणवाडा, अंधेरी पूर्व, प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी. त्र्याऐंशीच आहे ना? हा हो, त्र्याऐंशीच आहे, प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी. आणि तुम्ही बघू शकाल हे काय आहे, ओमकार चाळ कमिटी साई मित्र मंडळ, आणि बरोबर त्याच्या समोर हे पाच सहा कचऱ्याचे डबे आहेत. ह्या इथल्या स्थानिक नागरिकांची तक्रार हीच आहे की ह्या पाठीमागचा जो जागा जो वेस्ट पडून आहे तो त्याचा वापर व्हावा, हे सगळे डबे इकडे पाठीमागे यावे, इथे व्यवस्थित प्लॅटफॉर्म बनवून जर ते डबे ठेवले तर इथे त्याची कचऱ्यांची गा-, कचऱ्याची गाडी पण इथे येऊन उभी राहील, कचरा घ्यायला येणारी. आणि त्याच्यानंतर इथे जो वाहतुकीचा जो समस्या निर्माण होते, आता बघा ना, हा डब्बाच पुढे आलेला आहे, तिथे समजा एक ट्रक येऊन उभा राहिला तर मग तिकडे काय जागा राहिली, तिथनं रिक्षा पण नाही जाणार अशी परिस्थिती आहे. आणि इथे पाठीमागे आपल्या एअरपोर्ट कॉलनी आहे आणि ह्या एअरपोर्ट कॉलनीमधून इथून येण्या जाणाऱ्या गाड्या तर आहेतच की. आता ही सर्वात मोठी समस्या आहे, त्याचा अंधेरी केप पूर्व त्यांना सहाय्यक अभियंता, अ, अ, घनकचरा व्यवस्थापन विभाग, आम्ही तुमच्याकडे तर येणारच आहोत, पण तत्पूर्वी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की ह्या कचऱ्याच्या डब्याची पाठीमागे सोय करावी, जेणेकरून इथे त्याची जी गाडी आहे ती इथे उभी राहील. आता आपण जाणून घेऊया पुढच्या अडचणी काय आहेत त्या. बोला मंगेश, काय आहे पुढचं?
आणि आम्हाला इथे आमची लाईन आहे ना ती, त्या इकडे कुठेतरी चेंबर आहे,
तिकडे पुढे पुढे आहे आतमध्ये चेंबर, म्हणजे चेंबर असं नाही,
इथे कुठे चेंबर आहे आम्हाला,
हा हा
गटारच आहे, म्हणजे ते त्याचाच आहे, म्हणजे गाडीचाच गटार आहे,
तर आम्हाला ती
हा सिवरेज लाईन आहे का?
वेगळा आहे. येस, होय.
हा तर ते आम्हाला ती पुढे वाढून मला आम्हा आम्ही काही घरात संडास बांधले, ती लाईन आता कशी ती त्या त्या गटारातच जाते ती.
हा हा अच्छा,
ती आम्हाला लाईन आम्हाला पुढे म्हणजे कनेक्शन पाहिजे करून.
एक मिनिट, ती लाईन तिथे नाही, ही लाईन मेन लाईन मेन line ना इथे डबले गेलेले आहे.
हा बरोबर आहे.
जेव्हा हा रोड बनवला ना त्यावेळेला ती खाली डबले गेलेले आहे.
हा बरोबर आहे.
ते BMC लोक आले होते, त्यांनी मशीन नेऊन ट्राय केली पण त्यांना काही तिथे भेटलं नाही.
हा
तर तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला हे इथे इथे एक टाकी आहे, ती टाकी ओपन करून दिली तर आम्ही तिथून येणार आहे. आमचा आमच्या घरामध्ये आम्ही जो बाथरूम करणार त्याचा आम्हाला इथे उपयोग होईल. तर आम्हाला बाथरूम खूप लांब आहेत आणि त्याचा खूप त्रास होतो.
रात्री तिकडे ते गर्दुल्ले बिर्दुले बसतात.
ते गर्दुले बिर्दुले आता बघा तिथे किती गर्दुले आहेत वरती वरती जाऊन बघा तिकडे पूर्ण गर्दुले बसलेले आहेत.
ते बाराच्या नंतर तो बाराच्या ते बाराच्या नंतर तो संडास बंद पडवला.
कुठला तो शौचालय आहे का समोरचा?
हा शौचालय सार्वजनिक म्हणजे हे आहे, सुलभ आहे, तो बारा वाजता बंद होतो.
सुलभ ठिक. हा,
त्याच्यानंतर आमच्या महिलांना कुठंच जाण्यासारखी सोय नाही.
बारा वाजता का बंद होतो?
तो लोक करतात कारण इथे तोडफोड होते, बरोबर होते, चोऱ्या माऱ्या होतात.
चोऱ्या माऱ्या होतात. चोरी होत.
अच्छा, रात्री बारा वाजता.
हा
हा, रात्री
ओके.
हा आणि आतमध्ये आहे तिकडे लेडीज जाऊ शकत
बाराला बंद आहे.
एखाद्या महिलेला
नाही,
हा,
जायचं असेल रात्री तर
एमर्जन्सी जायचं तर कुठे जाणार मग?
कुठे जाणार?
एमर्जन्सी, मग काय करणार?
ते पाचच्या साईडला आहे तिकडे, पण तो किती डिस्टन्स आहे आणि रात्री जाणार
तो पण जायला
नाही, दरवाजे व्यवस्थित नाही, कसे नाही काय, म्हणजे बसण्यासाठी सोय
रिस्क आहे ते.
समजा आमची छोट्या
नाही.
ते बाराला बंद केल्यानंतर
खोलीमध्ये जर आम्ही संडास बांधले त्याला इथे लाईन टाकायला नाही, लोकांनी गटर लाईन टाकली. तर इथे त्या पीएमसी वाल्यांनी पहिले हे बनवलं ना, त्यावेळेस ते दाबली गेले. मेन गटर हे असतं ना टाकी, इथे कुठेतरी आहे ती, एवढं आहे
टाकी
त्यांच्यामुळे त्यांच्या मशीनला ती प्रेस नाही होत का, तर ह्याची हाईट वाढल्यामुळे मशीनला प्रेस नाही होत.
तर आहे,
तुम्ही बाथरूम बाथरूम जाऊन जाऊ
बांधू शकतो, पण आम्हाला ते लाईन टाकायला जागा नाही.
लाईन टाकणार कुठे आपण?
ते गटरात लोकांनी टाकलेलं.
ड्रेनेज लाईन तुम्हाला माहित असेल.
हा ड्रेनेज, हा ड्रेनेज लाईन, हा एवढा अंदाजच आहे, आम्हाला माहित.
दोनशे कधी पण सिवरेज लाईन मध्ये ना दोनशे मीटर पेक्षा नसतं. ह्या तो तिकडे एक आहे, ते बँक ऑफ बडोदा कॉलनीच्या इथे आहे एक सिवरेज टँक, आणि इकडे ह्या दोघांमधले डिस्टन्स आहे ना दोनशे मीटर आहे. दोनशे मीटर मध्ये एक तरी जंक्शन पाहिजेच पाहिजे, पण इकडे आहे तरी लोक
ऍक्च्युली लोकांनी बारा वाजता तो ताला लावतात ना, तो लावायला नाही पाहिजे.
हे पुढे जा, पुढे पुढे जा.
इमर्जन्सी कुठल्या लेडीजला जायचं असेल तर हे चुकीचं आहे.
हा
आत या, आत या जरा, आत या.
आतमध्ये या गाडी. आता हे बस आली नंतर हेच प्रॉब्लेम होतो.
आता त्या लोकांना आम्ही विचारलं गेलो तर आमच्या चोरी होतात, आमची कॅश म्हणजे आम्हाला
ते ते बरोबर आहे.
हा जो प्रॉब्लेम होतो त्याचाच आहे लेडीज लोकांचा.
मारायला येतात.
लहान मुलांचा खूप प्रॉब्लेम होतो,
हे लाजे खातर जाऊ शकत नाही.
लहान मुलं आहेत, मुलं आहेत, स्त्री आहेत, थोडं लांब लांब जाणार आहे, काही सांगत नाही.
लेडीज लोकांना खूप प्रॉब्लेम आहे.
आता कसं आहे माहिती आहे, हा एक लाजेस्पद गोष्ट आहे, कारण की आता सगळे शाळा कॉलेजला जातात, सगळ्यांना हे मुली जर समजा एवढ्या लांब डबा घेऊन गेले तर त्यांनी कुठच्या शाळेतल्या मित्रांनी किंवा कॉलेजच्या मित्रांनी जर बघितलं तर ते किती बेकार वाटतं.
हा, तेच बोलते ना, हे हे बघा ना, या बघा तुम्ही. हो, मागे जाऊ. लहान लहान पोरं पण येतात, लहान पोरं.
त्यामध्ये मुलं आहेत ना आजकाल की ह्या प्रयत्न असा आहे की आमच्या घरात सगळ्यांचे झालं तर मग हा लाजे खातर जो प्रश्न आहे,
करूया करूया. म्हणजे घरोघरी जर टॉयलेट किंवा कनेक्शन तुम्हाला मिळाले तर मोकळं होऊन जाईल.
आणि नाही, आणि आमच्याकडे एक आणखी एक सोल्युशन आहे. आम्ही ना एक बाथरूम बांधण्यासाठी जागा ठेवलेली आहे. म्हणजे समजा एखाद्याच्या घराचा जागा कमी असेल तर आम्ही तिथे सुद्धा एक सार्वजनिक बाथरूम बांधू शकतो चाळीमध्ये.
हा, म्हणजे एक तरी बांधलं तरी निदान तुम्हाला रात्री अपरात्री त्याचा फायदा होईल.
हा, म्हणजे ज्याच्या घरात जागा कमी आहे तो तिथे तरी यूज करू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर, करेक्ट.
आम्ही चाळीसाठी एक व्यवस्था करून ठेवली, पण ही टँक नसल्यामुळे आम्ही नाही करू शकत.
नसल्यामुळे आम्हाला काहीच करता येत नाही.
एवढं एवढं तर तुम्ही प्रयत्न करा तुमच्या यानं झाला तर आमच्यासाठी, ते आमच्या महिलांसाठी हा तर करायचा.
म्हणजे आपल्याला पहिल्यांदा हा कचऱ्याची डब्याचा जागा हलवायची आहे आणि ह्या इथे सिवरेज लाईनचा आपल्याला एक जागा पाहिजे.
हा
या
बस बस बस,
बस एक केलं तर त्यांचं एक टॉयलेट होऊ शकतो, तर
दोन महत्वाच्या गोष्टी.
आणि इकडे पाण्याची काय परिस्थिती आहे?
त्यांची गल्ली एक एक करू शकतो
म्हणजे नाही नाही गटार गटाराची
पाणी चांगलं आहे.
म्हणजे ती मगजमारी गेली दिवस ती
हा
आता ह्या वर्षी आलो होतो आतमध्ये
बाईला जायचं असेल जायचं असेल
म्हणजे एवढा
काही म्हणजे ज्यांची
खूप लांब पडतं, लय त्रास.
वर्ष ते पाणी तुंबलं नव्हतं आमच्याकडे,
हा,
या पावसात
तर ह्या पावसाळी आमच्या घरात सगळ्या सगळ्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे.
कारण BMC वाल्यांनी हे पूर्ण गटार बांधकामच केलेलं नाही.
का तिकडची लाईन तिकडे सगळं बंद करून टाकलंय.
साफ करायला येतात, करतात साफ, पण तो जो कचरा आहे इथेच ठेवतात आणि निघून जातात.
कोण लक्ष नाही तिकडे.
नाही नाही तो कचरा वरती ठेवतात, तो पुन्हा.
सव्वीस जुलैला एवढा पाऊस पडला, इथे पाणी नव्हतं भरलेला.
पावसातून तर अजून त्रास.
नाही नाही सव्वीस जुलैला पाऊस पडला ना, तिथे पाणीच नव्हतं भरलेला, पण ह्या वर्षी एवढं पाणी आलं तिकडे घरात पण पाणी आले सगळ्या आमच्या.
अरे साफसफाई होतच
सगळ्यांच्या घरात पाणी
गल्ली गल्लीतलं पाणी
नाही ना मेन.
हा, घरात आलं, घरात पाणी.
जमा होतं ना या कचऱ्यात पाणी घरात तीच गंदगी.
तर गटाराची ही पण कमी आहे,
हा,
रुंदी कमी आहे.
रुंदी कमी आहे, त्याच्यामुळे पाणी पुढे जात नाही.
आणि आम्ही त्याच्यासाठी पण लेटर दिलं होतं ना.
बरे बरेच आम्ही स्थानिक BMC ला आम्ही पत्र दिलेलं आहे. आमच्याकडे सगळी आहे पत्राची ती आमच्याकडे कॉपी आहे. आळवणी आळवणी साहेब स्वतः येऊन बघून गेले होते. त्यांची जेव्हा स्वच्छता मोहीम होती तेव्हा हा कचऱ्याचा प्रश्न त्यांना माहिती पण आहे, पण कायम दुर्लक्ष केलं जातं. त्याच्यानंतर स्थानिक खासदार इकडे त्यांची फेरी होती निवडणूक झाल्यानंतर, जिंकून आल्यानंतर, तेव्हा पण आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, मंदिरातच पत्र दिलेलं आहे. तरी पण आज सगळे पत्र आमच्याकडे आहेत,
ते पत्र आहे ना ते.
त्यांचे पीए ना इथे थांबून स्वतः बघून गेले होते, पाच मिनिटं स्वतः थांबले होते, त्यांनी सगळं व्यवस्थित बघितलं होतं.
त्यांना काम करून गेले. तरी पण आता पण एकही एक वीट रचली नाही की किंवा एक कुठलंही कार्य या ठिकाणी झालेलं नाही. मेन गोष्ट.
चालेल, आपण ना आता आपण आता तिथे आतमध्ये जाऊया उन्हातून, आपण तिथे बोलूया.
हो.